ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांनी 80 आणि 90च्या दशकामध्ये मराठी चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या. त्यांनी चित्रपट, मालिका, नाटक अशा सगळ्याच माध्यमांमध्ये त्यांचा ठसा उमटवला. vijay kadam गेल्या अनेक वर्षांपासून कॅन्सरशी झुंज देत होते आणि त्यांनी या आजारावर मात देखील केली होती. मात्र त्यांचा कॅन्सर पुन्हा बळावला आणि आज सकाळी त्यांचे निधन झाले. गेल्या 1.5 वर्षांपासून ते कर्करोगाशी लढा देत होते. त्यांच्यावर उपचार देखील सुरू होते, पण आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. अंधेरी येथील स्मशानभूमीत आज त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असून त्यांच्या पत्नी देखील एक अभिनेत्री आहेत. केवळ वयाच्या 67व्या वर्षी vijay kadam यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांनी चष्मे बहादूर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू हसलं, आम्ही दोघं राजा राणी यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या जाण्याने मराठी सिनेसृष्टीत एक पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या निधनाने केवळ सामान्य लोकांनाच नव्हे तर मराठी चित्रपटसृष्टीतील लोकांना देखील चांगलाच धक्का बसला आहे. vijay kadam यांना P Square Marathiच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली.